ही बघा आरोग्यासाठी उत्तम अशी जवसाची चटणी. जवस हे आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयोगी असते. मग त्याच जवसाची जर चटणी बनवली तर ती खायला तर छान लागतेच, पण त्याचे बरेचसे फायदेही असतात. जवसामुळे आपली त्वचा तुकतुकीत राहते व केसांचे आरोग्यही वाढतं. जवसात ओमेगा थ्री फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात असते, त्याच्याबरोबर ह्यात फायबर सी भरपूर असतात. त्यामुळं जेवणाच्या ताटात रोज एक चमचा तरी जवसाची चटणी हवीच. आता त्यासाठी मी इथं तीन वाट्या जवस घेतलं आहे, पाव वाटी चटणी घेतली आहे, त्यात थोडी बेडगी मिरची मिक्स केलेली आहे, पाव वाटी तीळ घेतलं आहे, दोन चमचे जिरे घेतलेत आणि वीस ते बावीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता यातलं साहित्य एक एक करत भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर कढई तापत ठेवायची आहे. कढई जरा तापली की मगच त्यात जवस घालायचं आणि जवस घातल्यानंतर गॅस मंद ते मध्यम करायचा. जवस हे सतत हलवत चार ते पाच मिनटं चांगलं परतून घ्यायचं. जवस हे जास्त प्रमाणात भाजलं गेलं तरीही चटणी कडू लागते आणि कमी भाजलं तरीही त्याची टेस्ट जरा वेगळीच लागते. मग इथं चार ते पाच मिनटं जवस चांगलं भाजून घ्यायचं. जवस चांगलं भाजल्यामुळे ती चवीला तर छान लागतेच, पण ही चटणी कमीत कमी दोन महिने तर आरामात टिकते. जवस चांगलं भाजत आलं की ते जरा फुलतात आणि मग त्याचा कलर जरा चेंज होतो. जवस भाजून झालं की ते एका ताटात काढून घ्यायचं आणि त्याच कढईत तीळ भाजायला टाकायचे. तीळ भाजायला टाकल्यानंतर गॅस हा मंद करायचा आणि एखाद मिनिट तीळ हे चांगले भाजून घ्यायचे. तीळ भाजताना गॅस हा मंदच ठेवायचा, कारण अगोदरच कढई तापलेली असते, नाहीतर तीळ करपू शकतात. आता इथं एखाद मिनिट तीळ हे भाजत आलेले आहेत. आता हे भाजत आलेल्या तिळातच आपण जिरं घालायचं आहे. आता इथं जिरं आणि तीळ हे दोन्हीही चांगले परतून घ्यायचं आहे. आता इथं जिरं आणि तीळ दोन मिनिटासाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. तीळ आणि जिरं भाजून झालं की आपण ज्यात जवस काढलं होतं त्याच्यातच हे ओतायचं. जवस, तीळ आणि जिरं हे साहित्य तोपर्यंत थंड होतंय. मग इथं आपण फोडणीची तयारी करूया. त्याच कढईत आपण तेल घेतलंय. हे तेल तापलं की मग आपण त्यात लसूण घालायचा. हा लसूणही मंद गॅसवर चांगला परतून घ्यायचा. हा लसूण चांगला परतला की आपण धुवून घेतलेला कढीपत्ता तो याच्यात घालायचा. इथं हा कढीपत्ता धुवून वाळवून ठेवलेला होता, तो कढीपत्ता त्यात घातला. ह्याची फोडणी झाली की मग आपण जवस आणि तिळावर हे सगळं ओतून घ्यायचं. हे सगळं साहित्य थंड करायला ठेवून द्यायचं आणि नंतर मग हे साहित्य सगळं थंड झालं की मग ह्याच्यात बाकीचं साहित्य घालायचं. यात आपण घेतलेली chutney घालून घेतली आहे अगोदर आणि त्याच्यानंतर मीठ घालायचं. मीठ हे आपल्या आवडीनुसार चवीनुसार घालायचं. इथं मी जवसाची chutney जरा जास्त प्रमाणात करणार आहे म्हणून जास्त मीठ घातलेलं आहे. हे सगळं साहित्य थंड झालं की मिक्सरच्या भांड्यात ते बारीक करून घ्यायचं. हे बारीक करताना जरा रवाळसर मोठं मोठंच बारीक करायचं. आता इथं आपली chutney तयार झालेली आहे. अशीच बहुगुणी जवसाची chutney. ही chutney गरम गरम भातावर टाकूनही छान लागते. आमच्याकडे ही chutney गरम गरम भाकरीचा पापुंद्रा काढून आतल्या पापुंद्र्यावर ही chutney लावून ती दुमडून खातात. कधी कधी तोंडाला चव नसेल तर ह्या चटणीमुळं तोंडाला चवही येते. अशी ही खमंग अशी जवसाची chutney नक्की करून बघा, छान लागते. जेवणाच्या ताटात रोज एक चमचा तरी जवसाची chutney हवीच. ही chutney एकदा केली की दोन महिने तरी आरामात टिकते. ही chutney थंड झाली की एका काचेच्या भरणीत भरून ठेवायची, म्हणजे ही आरामात टिकते.